Audio Jungle.
Police अधीक्षक अहिल्यानगर ॲक्शन मोडवर. अहिल्यानगर शहरातील कोतवाली पोलीस स्टेशन हद्दीमध्ये झेंडीगेट परिसरात मोठ्या प्रमाणात गोवंश जनावरांची कत्तल करून त्यांचं मांस विक्री करण्याचा व्यवसाय पूर्वी चालू होता. त्याबाबत पोलीस प्रशासनानं गंभीर दखल घेऊन गोवंश जनावरांची कत्तल आणि गोमांस विक्री करणाऱ्या इसमांवर वेळोवेळी गुन्हा दाखल करून त्यांच्याविरुद्ध कायदेशीर कारवाई केली. त्याचबरोबर गोमांस कत्तल विक्रीची ठिकाणं उद्ध्वस्त करून पूर्णतः गोवंश मांस विक्री बंद करण्यात आली आहे. वारंवार गोमांस विक्री करणारे गुन्हेगारी प्रवृत्तीच्या इसमांवर कायद्याचा धाक राहावा, त्यांनी भविष्यात पुन्हा अशा प्रकारचं त्याकरिता या गुन्हेगारी टोळीवर हद्दपारी केली होती. वरिष्ठांच्या सूचना आणि मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक कोतवाली यांनी सबळ पुराव्याअंती महाराष्ट्र पोलीस कायदा एकोणीसशे एक्कावन्नच्या कलम पंचावन्न अन्वये गुन्हेगार ओवेस रशीद शेख, शोएब रौफ कुरेशी, फैसल असलम शेख, मुसावीर युनुस कुरेशी यांच्याविरुद्ध कोतवाली पोलीस स्टेशनमध्ये टोळी हद्दपार करून प्रस्ताव तयार करण्यात येऊन पोलीस अधीक्षक अहिल्यानगर यांच्या कार्यालयात मंजुरीसाठी पाठवण्यात आला. या गुन्हेगारांच्या विरुद्ध कोतवाली पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर क्रमांक पाचशे एकवीस दोन हजार पंचवीस, चारशे अठ्ठ्याण्णव दोन हजार चोवीस, पंधरा एकोणनव्वद दोन हजार तेवीस, पंधरा सत्याहत्तर दोन हजार तेवीस, चौदा नव्याण्णव दोन हजार तेवीसच्या प्रमाणे भारतीय दंडसंहिता अठराशे साठ, महाराष्ट्र प्राणी संरक्षण अधिनियम एकोणीसशे पंच्याण्णवसह प्राण्यांना क्रूरतेने वागवण्यासाठी प्रतिबंधक अधिनियम एकोणीसशे साठला प्रचलित कायद्यानुसार गुन्हा दाखल करण्यात आला. अहिल्यानगर यांच्या कार्यालयाच्या मार्फत या टोळीची हद्दपारीचा प्रस्ताव चौकशी करण्यात आला असून हद्दपार टोळी पोलीस अधीक्षक अहिल्यानगर यांच्या कार्यालयाच्या मार्फत हद्दपार प्रस्ताव चौकशी करण्यात आली. या प्रमुख सदस्य आणि प्रमुख यांनी संघटितपणे महाराष्ट्र राज्यामध्ये बंदी असताना गोवंशीय जनावरांची कत्तल करून मांस सार्वजनिक ठिकाणी लोकांच्या आरोग्याला धोका निर्माण होईल यानुसार अहिल्यानगर जिल्ह्याचे स्थलसीमेच्या हद्दीतून एक वर्षाकरिता हद्दपार केल्याबाबत आदेश दिले आहेत. हे आदेश प्राप्त होताच पोलीस निरीक्षक कोतवाली यांनी हद्दपारी टोळीला प्रमुख आणि त्यांचे सदस्य यांना गुन्हा शोध पथकाच्या अंमलदार यांच्यामार्फत कोतवाली पोलीस स्टेशनला आणलं. त्यांना त्यांच्याविरुद्ध पारित झालेल्या आदेशाची बजावणी करून अहिल्यानगर जिल्ह्याच्या हद्दीबाहेर सोडण्यात येत आहे.
Audio Jungle.